डाव पुन्हा सुरू होणार. Vallari शक्कल लढवणार, पण नक्की कोणाची फजिती होणार? pinga ga pori pinga या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये प्रेरणाच्या आईने म्हणजेच नीलमने पिंगा गर्ल्सनी मॅरी आंटीला रेंट देण्यासाठी जे पैसे ठेवले होते ते नीलमने चोरी केले होते, कारण त्यांना पिंगा गर्ल्सना अद्दल घडवायची होती. पण त्यांचा हा डाव वल्लरीने समजला आहे आणि आता त्यांचाच हा डाव त्यांच्यावरच उलटण्याचा त्यांचा प्लॅन आहे.
पण आता काय करायचं यार आपण?
त्यांच्याच भाषेत त्यांनी उत्तर द्यायचं. हा खेळ त्यांनी सुरू केलाय ना, आता आपण त्यांनी खेळवायचं. अरे निलिमा काकी, तुम्ही काय करी राहिला तरी?
तुझी सासू बेस्ट फ्रेंड आहे ना त्यांची, मग येणारच ना त्या इथे.
माय व अ, मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येते. हा.
हम्म.
पण वल्लरीच्या या प्लॅनमध्ये नीलम आणि इंदुमती अडकणार का हे बघण्यासाठी pinga ga pori pinga ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचा चॅनल Tellychakkar Regional ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.